बघा, धीरूभाईने सहा हजार रुपये रक्कम मगनला तीन वर्षासाठी तर नऊ हजार रुपये रक्कम जगनला पाच वर्षासाठी व्याजाने दिली. धीरूभाईंना दोघांकडून पाच हजार चाळीस रुपये सरळ व्याज मिळालं तर व्याजाचा दर काय सर? प्रश्न विचारल्या विद्यार्थ्याने प्रश्नाचे पर्याय दर्शवले नाही. लक्ष, प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. मित्रांनो लक्ष द्या, प्रश्न आहे सरळ व्याज या घटकावर आधारित, म्हणून सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा. म गुणिला द गुणिला क भागीला शंभर आणि अधिक स्वरूपात परत म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला शंभर. हे दोनदा का सर? तर प्रश्नामध्ये मगन आणि जगन हे दोन व्यक्ती आहेत ज्यांनी धीरूभाईकडून व्याजानं रकमा घेतल्यात. दोघां मिळून धीरूभाईंना पाच हजार चाळीस रुपये हे सरळ व्याज मिळालं. लक्ष द्या, म्हणून हे सूत्र दोनदा अधिक स्वरूपात. आता धीरूभाईंना पाच हजार चाळीस रुपये सरळ व्याज दोघांकडून मिळालं. सरळ व्याजामध्ये ही रक्कम पाच हजार चाळीस रुपये बराबर मगनने सहा हजार रुपये तीन वर्षासाठी, म्हणून ही मांडणी लक्षात घ्या. सहा हजार हे द असेच तीन वर्षासाठी छेदस्थानी शंभर. आता अधिक स्वरूपात जगनने नऊ हजार रुपये पाच वर्षासाठी व्याजानं घेतले. मग ही मांडणी लक्षात घ्या, नऊ हजार इथं द असाच पाच वर्षासाठी छेदस्थानी शंभर. ओके, ही अशा पद्धतीची मांडणी. आता या दोन शून्यासाठी लेकरांनो हे दोन शून्य आणि या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. पाच हजार चाळीस रुपये बराबर आता इथं साठ गुणिला तीन, साठ गुणिला तीन आणि गुणिला the, okay, अधिक नव्वद गुणिला पाच गुणिला द, नव्वद गुणिला पाच गुणिला द. लक्ष द्या, म्हणजे पाच हजार चाळीस रुपये बराबर हा गुणाकार एकशे ऐंशी गुणिला द अधिक स्वरूपात नवा पाचशे पंचेचाळीस म्हणजे चारशे पन्नास हा गुणाकार गुणिला the. Okay, आता लक्ष द्या. आता पाच हजार चाळीस रुपये बराबर ही बेरीज करा, चारशे पन्नास आणि एकशे ऐंशी ही बेरीज शून्य आठ पाच तेराशे तीन हातचाला एक पाच आणि एक सहा, सहाशे तीस गुणिला हे दर. ओके, आता लेकरांनो लक्ष द्या, या गणिताला इकडे घेऊ. पाच हजार चाळीस रुपये कडे येताना सहाशे तीस भागीला स्वरूपात मांडावे लागतात. आता या शून्यासाठी हा शून्य गायब आणि हा भाग जातो आठ न, म्हणजे आठ टक्के हा काय आहे, दर आहे. एखाद्या वेळेस मगनने धीरूभाईंना दिलेलं व्याज किती असा प्रश्न असतात, जगनने धीरूभाईंना दिलेलं व्याज किती असा प्रश्न असतात. तर लक्षात घ्या, व्याजाचा दर आठ, या मगनचा रेशो एकशे ऐंशी, म्हणून मगननं दिलेलं व्याज किती, मगन बराबर एकशे ऐंशी गुणिला आठ बराबर आठ शून्य शून्य आठी आठी चौसष्ट चार सहा आठ सहा चौदा, चौदाशे चाळीस रुपये व्याज. या व्याजाचं विश्लेषण वर्गीकरण, मगननं चौदाशे चाळीस रुपये व्याज दिलं सर. आता एकदा जगनचं व्याज किती काढून दाखवा. या जगननं किती व्याज दिलं, जगनचा हा सूत्रातील रेशो बघा चारशे पन्नास, म्हणून चारशे पन्नास गुणिला हे व्याजाचा दर आठ, हा गुणाकार आठ शून्य शून्य आठा पंचेचाळीस चार आठ चूक बत्तीस आणि चार छत्तीसशे रुपये हे व्याज दिलं.
या जगननं. व्याजाची ही बेरीज पाच हजार चाळीस होते का? शून्य चार सहा चार दहा शून्य हाताला एक चार आणि एक पाच हजार चाळीस होताना दिसते. प्रश्नामध्ये व्याजाचा दर काय? आठ टक्के हा व्याजाचा दर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. विचारल्या विद्यार्थ्याने प्रश्नाचे पर्याय दर्शवले नाही. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.